सो आता ॲरो गेम खेळणार आहोत. सो हे ॲरोज आहेत, तुमच्याकडे एक आणि तुमच्याकडे काही प्रश्न विचारतील, जो कोणी असेल त्याच्याकडे ॲरो करायचा आहे.
ओके. अच्छा, म्हणजे आतापर्यंत मी करत होतो तेच आता.
तेच करायचंय न बोलता.
Good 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 job.
तू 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 तू. ठीक आहे. पहिला प्रश्न, सर्वात चिडखोर कोण आहे? त्यांनी अरे तसंच ठेवलंय, त्यांनी हलवलंच नाही तसंच.
हो, त्याला काही.
तुमचा?
हो, मी.
तुमच्याचकडे आहे. ओके. सर्वात
हसू नकोस.
नशीबवान.
जास्त फनी कोण आहे?
फनी. हा, तो आहे.
भांडण झालं की सॉरी कोण म्हणतं आधी? अभिजित?
हो.
हा हा असा फिरत नाही हा.
असा फिरतो स्वतःकडे.
<laughs> स्वतःकडे असं फिर मग असं
स्वतःकडे.
अच्छा.
करायचं ना, स्वतःकडे म्हणजे.
हा,
तू फिरव हा माझ्याकडे असा. अच्छा, Okay okay.
असू दे, कळलं ते. <chuckles>
Okay. सर्वात जास्त I love you कोण म्हणत असतं सतत?
I love you दोघंही म्हणतो, असं काही नाही म्हणजे, असं काही नाही म्हणजे.
असा वरती गेला पाहिजे. कोणच नाही म्हणत.
कोणच नाही म्हणत,
हो, मग कधीतरी हो.
आम्ही
कधीतरी म्हणत. ओके. हा सर्वात जास्त घोरतो कोण?
खूप थकून आला की तो घोरतो. मी घोरते, तू घोरतो.
त्यांनी तुमच्याकडे दाखवलंय. सर्वात जास्त रोमॅन्टिक कोण होतं? कोण आहे?
रोमॅन्टिक कोण आहे?
I think हो.
मी आहे ना,
हा. सर्वात जास्त फिल्मी कोण आहे?
मीच आहे. फिल्मी असं नाही ॲक्च्युली
नाही
फिल्मी मी आहे.
आम्ही नाही फिल्मी असं स्वतःच
आहे
मी आहे आहे आहे
ठरवतो.
स्वतःमध्ये मी फिल्मी आहे, मी
हो, मी आहे, मी
आहे मी
फिल्मी आहे.
आहे, मी आहे.
आहे आहे.
फिल्म इंडस्ट्रीमधलं आहे म्हणून मी आहे.
<laughs>
<laughs>
शेवटचा प्रश्न, सर्वात जास्त आळशी कोण आहे? हा
आळशी
मी
प्रश्न.
असं.
I will take it.
हो, I am glad you are taking it.
<chuckles> अगदी Gracefully I take.
<chuckles>
Okay, so arrows please, दुसरा गेम खेळूयात आपण.
Thank you.
So दुसरा गेम आहे how well do you know each other.
Okay.
ठीक आहे. काही प्रश्न तुम्हाला असतील, 5 प्रश्न, काही प्रश्न तुम्हाला असतील. ओके, पहिले प्रश्न मी तुम्हाला विचारते की अभिजित सरांच्या शाळेचं नाव काय?
Raja Shivaji Vidyalaya.
Same. Abhijit सरांना 10वीला किती टक्के मिळाले होते?
54,
त्यांनी ते असं केलं तिकडनं.
47.
47.
47.
हुशार होतो मी.
<laughs>
<laughs>
<laughs> It's okay.
अभिजितचा पहिला ब्रेक,
पहिला ब्रेक म्हणजे
कोणताही पहिला ब्रेक, इंडियन आयडलच्या आधीचा जरी असला तरी चालेल.
ऑर्केस्ट्रामध्ये, म्हणजे त्याच्या मामांच्या इथे तो गायलेला, काकांच्या इथे.
काका.
अच्छा,
हो, त्याचे काका पण खूप मोठे गायक आहेत.
हम्म.
हा हा, त्याला ब्रेक दिला होता पहिला.
मग त्यांनी त्याला स्टेजवर ब्रेक दिलेला.
मुंबईतलं अभिजितचं सर्वात आवडतं ठिकाण कोणतं आहे?
मुंबईतलं घर.
येस, स्वतःचं घर.
<laughs> त्याला घरी खूप आवडतं.
आणि लास्ट, अभिजितला स्वतःच कोणतं गाणं आवडतं जे स्वतःचं गाणं खूप फेवरेट आहे?
स्वतःच असं मी खूप कमी ऐकलंय त्याला स्वतःचंच गाणं ऐकताना, पण मोहब्बतेच असेल.
पण असं असेल ना की त्यांचं कोणतं गाणं जे मला माझं गाणं खूप आवडतं, मी गायलेलं मोहब्बत.
मोहब्बते ना, मोहब्बते.
आता तुम्हाला प्रश्न
एक पण राईट नाही.
नाही
नाही, नाही, मी मस्करी.
बघूया, प्रयत्नार्थी परमेश्वर असं म्हणतात.
प्रयत्न. मुंबईतलं शिल्पाचं आवडतं ठिकाण?
आवडतं ठिकाण.
सेम सिमिलर आन्सर नाही हा.
घर नाहीच आहे.
घर
घर नाही आहे काय?
म्हणजे घर, घरात काय
नाहीये त्या म्हणाल्या.
आवडतं ठिकाण सलॉन.
म्हणजे कुठे?
सलॉन.
हो.
सगळ्या मुलींचं आवडतं
मग
हो.
ठिकाण सलॉन.
काही नाही झालं तरी सलॉनला जायला.
सलॉन मध्ये जायचं.
कुठे आले सलॉन?
हॅपी असेल सलॉन, सॅड असेल सलॉन.
हा, अरे हेअर वॉश करायला चालले सलॉन.
गप रे.
रेग्युलर आहे.
शिल्पा कोणत्या गोष्टी जास्त चिडते? कोणत्या गोष्टीची जास्त चीड येते शिल्पाला?
हा.
हा. तर मला हा
कोणत्या?
कोण? एकच सांगायचे.
कोणत्या एक का सांगा.
कोणत्या असं
एकच.
अनेक सांगितलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
एकच सांगायचं. अच्छा. नाही, असं सांगू नाही शकत कोणती एक गोष्ट.
नाही सांगू शकत, पण एखादी गोष्ट आहे.
हा, कधी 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 उशिरा, हा
उशिरा आलं की रात्री,
रात्री उशिरा आला की
रात्री रात्री उशिरा,
न सांगता उशिरा आलं की,
हा
that is ते आहे, पण तेच आहे की काय सांगू नाही शकत.
कोण एक नाही गोष्ट सांगू शकत, बरोबर.
हा हा.
कारण मला जागं राहावं लागतं म्हणून.
हा. आणि शिल्पाचा ब्रशचा रंग काय आहे?
ब्रशचा
ब्रश
हा, ओ माहिती आहे.
ग्रीन.
शिल्पाचा आवडता मूवी मराठी, हिंदी कोणताही,
I don't think जसा कोणता एक आवडता मूवी आहे काय.
पण एखादा असेल ना जो फेवरेट आहे. ते हसतात.
तो इंग्लिश मूवी आहे तो. हा, काय ग त्याचं नाव?
तुला माहिती, तुला विचारलंय प्रश्न.
लाईफ is beautiful ना, I think.
नाही का?
माहिती आहे, माहिती आहे. शेवटचा प्रश्न, शिल्पाला सगळ्यात जास्त कसली भीती वाटते?
सगळ्यांचीच भीती वाटते मला.
त्यांची भीती.
किडे विडे असतात ना, किडे, इन्सेक्ट्स, हा तसं त्याची मलाही भीती वाटते, पण तिला जास्त वाटते.
पाल, किडे, त्यांना जास्त भीती वाटते.
हो. तुला कसली भीती वाटते सांगून टाक आज.
त्यांनीच प्रश्न विचारला, तुला कसली भीती वाटते तू सांग.
आज सांगूनच टाक,
सांग.
नाही, मला नाही अशी काही भीती नाही माझी, काही नाही असं.
एवढे वर्ष झाली मला पण कळू दे. ती घाबरवते लोकांना.
लोकांना घाबरवते.
हो, असं म्हणजे काय
<laughs> भीती वाटते.
लोकांना तिची भीती वाटते.
काही, हा उगाच काय पण असं काय असं काय एवढी भीती नाही का.
Just joking.
भीती नाही, पण तरी असते ना एखाद्या गोष्टीची भीती असेल, अंधाराची भीती असेल किंवा
अशी.
नाही नाही, मी एकटी झोपते घरात, कोणी नसेल तरी.
नाही. त्यामुळे डॉन, त्यामुळे जसं ते एवढा वेळा म्हणतात ना, असं वाटतं त्या घरातला डॉन आहे <laughs> ना.
<laughs> हो, मला भीती अशी काय पर्टिक्युलर असं कसं, मुलं आजारी पडली की भीती वाटते की काय काय, बाकी असं काही नाही.
नाही. अच्छा, काळजी
बट that is काळजी.
हो, पण अशी भीती अशी नाही मला.
नाही वाटत. ओके, सो गेम संपलेला आहे, आता लोच्याकडे वळूया. एवढी वर्ष झाली आहेत एकमेकांना भेटून, लग्नाची 17 वर्ष, ओव्हरऑल 25 वर्ष. सो काही लोचे झालेत का आयुष्यात?
लोचे म्हणजे?
प्रॉब्लेम्स.
प्रॉब्लेम्स किंवा काही मजेशीर किस्से ज्याच्यामध्ये लोचा झालाय आणि लोचा होता होता राहिलाय?
हो, आयडलच्या आधी ना, म्हणजे लोचा म्हणजे नाही, पण माझ्या घरी माहिती नव्हतं ना की आमचं अफेअर आहे.
हा
आणि ह्याला मी सांगितलेलं की रात्री 2ला कुठून तरी येला आणि मला म्हणाला मला भेट ना, म्हणजे माझी बॅल्कनी ग्राउंड फ्लोअरलाच होती.
हा
तर मी म्हटलं ठीक आहे, मी बाहेर येते, पण जर कोणी अचानक आलं, कारण माझे डॅडी वॉज लाईक डिटेक्टिव्ह आहेत ते एकदम, तर पटकन खाली बस आणि लप.
हा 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 हा
हां हां ठीक आहे. मी बॅल्कनीत गेली आणि आम्ही बोलतो आणि माझ्या डॅडीना आवाज आला, ते पटकन उघडला दरवाजा आणि हा उभा राहून 2 वाजता हॅलो अंकल, असं माझी फुल हालत खराब.
हा. मग
हॅलो अंकल, टाइम काय झालाय? ते 2 वाजता तू काय करतो?
मग
सो that was like मी खूप घाबरलेली. म्हटलं तर नेक्स्ट दिवशी काय प्रश्न येणार, तेव्हा तो एक लोचाच होता असा.
लोचा झालेला. पण मग नेक्स्ट दिवशी काय
हो
तिच्या बहिणीनी पण एकदा कॉट केलेलं.
घडलं?
हो, तो तर एकदम किस्सा म्हणजे तेव्हा कोणालाच माहित नव्हतं.
काय?
आणि आम्ही बाहेर फिरायला गेलेलो दोघं शिवाजी पार्कला.
हां.
आणि मग मी बाईकवर त्याच्यावर निघाली आणि मी बाईकवर बसली, म्हटलं कोणी नाही भेटणार.
हां.
आणि सडनली माझ्या बहिणीने फोन केला, माझ्या छोटी बहिणीने, की ताई तू कुठे आहेस? तर मी म्हटलं मी वरलीला आहे, बस येतेच आहे आता घरी मैत्रीण.
हां.
त्यामुळे अच्छा अच्छा ठीक आहे, तुझ्या बाजूच्या बसमध्ये बघ. आणि ही बसमधून आम्हाला दोघांना बघते.
हो. <laughs> मग घरच्यांना असं हळूहळू कळलंय तर, की
तेव्हा आमची खूप माझी हो, म्हणजे सगळ्यात आणि मग नंतर मला ब्लॅकमेलिंग व्हायचं ना, की
हो.
हां, घरी.
मला हे दे तुझा ड्रेस, नाही तर मी मम्मीला सांगेन.
ते गेलं सांगणार.
हो.
पण मग ह्यांचे वडील काय म्हणाले मग दुसऱ्या दिवशी? काय बोलणं कधी भेटले म्हणजे ह्यांचे वडील जेव्हा दिसले असते तर लपालपी झाली का?
त्याचे नाही, माझे.
बाबा लपतो आता काहीतरी प्रश्न विचारतो, रात्रीचे 2 वाजता काय करत होतात?
हो.
2-3 दिवस मग आला नाही समोर आमच्या,
हो.
नाही.
नाही, ही मला माझ्यावर भडकली खूप, की काय तुला कळतं का?
पाणी बिणी मागायला नाही. हो.
म्हटलं मी काय केलं नाही, मी आता झालं ना, डिक्लेअर झालंय, आता बोलायला काय?
<laughs>
<chuckles> तर ते नाही, नाही, 2 वाजता का असं तसं.
हो.
पण that was okay. ते पण माझ्यावर एवढं काय जास्त बोलले नाही मला.
बोलले नाही.
हो.
हं, हं.
बट या.
हा लोचा झाला होता तर.
हा तेवढ्यातच लोचा असा अजून मोठा कोणता लोचा झालाय का नाही?
हो, तर.
नाही, असे मोठे लोचे नाही, काहीच नाही.
नाही, नाही, नाही. So thank you so much. खूप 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 मजा आली तुमच्याबरोबर गप्पा मारून.
Thank you, आम्हाला पण.
धन्यवाद.
तुमची लव्ह स्टोरी कळली वेगळ्या अँगलनी. So thank you so much.
Thank you.
धन्यवाद. आम्हाला पण खूप मजा आली आणि खूपशा गोष्टी आमच्या पण लोकांना कळतील.
धन्यवाद.
कळल्या.
<chuckles>
हो.
<laughs> आमच्याकडे एक छोटंसं गिफ्ट आहे तुम्हाला.
Thank you so
Thank
Thank you.
much.
you.